आरिफ नसीम खान यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी नाकारल्याने कार्यकर्त्यांमध्ये रोष. नंदुरबार काँग्रेस पक्षाचे व अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आरिफ नसीम खान यांना काँग्रेस पक्षांनी तिकीट नाकारल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली. अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष आरिफ कमर शेख यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे की, माजी मंत्री आरिफ नसीम खान हे महाराष्ट्रभरात संघटनेचे माध्यमातून व पक्षाचे माध्यमातून काम करतात. महाराष्ट्रमध्ये यांची एक ओळख आहे. 48% चीटमधून काँग्रेस पक्षाने एकही मुस्लिम उमेदवाराला तिकीट दिलेला नाही व मालेगाव येथे उद्या राहुल गांधी यांची सभा ठेवण्यात आलेली आहे. मालेगाव मुस्लिम समाजाच्या जास्तीत जास्त बहुल लोकसंख्या असणारा शहर असून तिथे काँग्रेसचे बॅनरवर कोणतेही मुस्लिम समाजाचे पुढारी किंवा कार्यकर्त्यांचे फोटो लावण्यात आलेले नाही, म्हणून अल्पसंख्याकचे कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी व्यक्त करण्यात येत
आहे. विविध संघटना त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि सगळ्यांचे ते कामं करतात, तत्पर आहे, सक्रिय आहे. असे असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आलेलं आहे आणि त्यांना डावलण्यात आलेल्या कारणाने आम्ही संघटनेच्या माध्यमाने निषेध केलेला आहे व नाराजी व्यक्त केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाराजी व्यक्त होत आहे. कमीत कमी 2 कोटी मुस्लिम समाज मतं करतो लोकसभेमध्ये महाराष्ट्रात. असे असताना सुद्धा एकही मुसलमान समाजाचा विचार केला गेला नाही. याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे व याच्या बाबतीत विचार करावा व फेअर विचार करावा, असे आमची विनंती आहे, आदेश आहे. दुसरं, मालेगाव शहर हा मालेगाव शहरसुद्धा नेहमी काँग्रेसच्या पाठीशी राहिलेला आहे. एवढं मुस्लिम समाज आहे तिथे पण एवढं पूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त मुस्लिम जे आहेत ते मालेगावमध्ये आहेत. उद्या राहुल गांधी साहेबांची सभा आहे. मी आज पाहिलं, त्या सगळे बॅनर लागलेले आहेत तिथे मोठमोठे. त्या बॅनरमध्ये एकही मुस्लिम नेत्याच्या, कार्यकर्त्याच्या, पदाधिकाऱ्याचा सुद्धा फोटो नाही. कमिटी जी बनवली गेलेली आहे त्या कमिटीमध्ये पण कोणाचं नाव नाही. ही एक शोकांतिका आहे. असं काँग्रेस म्हणजे बीजेपीमध्ये तर हे सगळं ओपनली चालतं, परंतु काँग्रेसमध्ये सुद्धा असं आत्ताच होतं आहे. हे बरोबर नाही. याची वरिष्ठांनी दखल घ्यावी.